श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कालभैरव देवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी साजरी केली जाते. कालाष्टमी तिथी महादेवांचे रुद्र अवतार असलेल्या कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरव यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार जी लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्याच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:07 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:56 समाप्त होईल. आणि कालाष्टमीची पूजा ही नेहमी प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा 23 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. आणि यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचे शुभ संयोग जुळून आले आहेत. आणि या शुभ संयोगामध्ये केलेल्या सर्व सेवांचा तसेच उपायांचा आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कपाळावर ही 1 वस्तू लावायची. ही वस्तू लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते नोकरी व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना यश मिळेल किंवा ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून कालभैरवाच्या रूपाची पूजा केल्याने मृत्यूचे भय आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. नारद पुराणात म्हटलं आहे की कालभैरवांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्या आजारापासून सुद्धा त्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. यावेळी भैरव अष्टमी शनिवारी आल्यामुळे आपल्याला कालभैरवांबरोबर शनिदेवांची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे, कारण शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि जर आपण महादेवांची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले अन्नपदार्थ, तूप, शूज, चप्पल, पितळेची भांडी तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजू व्यक्तींना आपल्याला दान हे करायचं. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्त उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे आणि आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, उडीद आणि मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तसेच आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी आवर्जून काळ्या कुत्र्याला गोड पोळीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार असं केल्याने आपल्याला केलेल्या पूजेचं, केलेल्या व्रताचं फारच त्वरित फळ हे प्राप्त होतं आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता करायचं. कारण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतात की आपल्या मुलांना नजर लागलेली असते किंवा कुंडलीमध्ये पितृदोष असतो, तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि जेव्हा अशा काही विशेष तिथी असतात आणि त्या तिथीवर जेव्हा आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर हा उपाय आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचं, म्हणजे आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण ह्या वेळेमध्ये काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्यावर महादेव हे प्रसन्न होत असतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला कणकेपासून दिवा हा तयार करायचा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला कणिक घट्ट मळायचं आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा आणि ह्यामध्ये आपल्याला 4 लांब वाती टाकायच्यात. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून मोहरीचं तेलच टाकायचं आहे, कारण मोहरीचं तेल जे आहे ते आपल्या दुर्भाग्याला सौभाग्यामध्ये बदलू शकतं. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर हा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये ठेवायचे. त्याचबरोबर आपल्याला 2 अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित करून घ्यायचेत आणि आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे.
ठेवायचं, त्यांनी श्रवण केलं तरी त्याचा त्यांना खूपच लाभ हा मिळणार आहे. कालभैरव अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर ह्या दिव्यामध्ये जे आपण चौमुखी दिवा तयार केलेला त्यामध्ये काही दिवा तेल जे आहे उरलं असेल तर ते तेल आपल्या मुलांच्या कपाळावर लावायचं. त्याचबरोबर ज्या 2 अगरबत्ती आपण प्रज्वलित केलेल्या त्याची जी विभूती पडली असेल तीसुद्धा आपल्याला आपल्या मुलांच्या कपाळावर लावायची. हात जोडून आपल्याला कालभैरवांचं स्मरण करायचं आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. ही सेवा कालभैरव जयंतीपासून आपल्याला दररोज सलग 21 दिवस करायची आहे. आता काही कारणास्तव 21 दिवसांमध्ये तुम्हाला काही मासिक धर्म आला, सुतक सुयर असेल तर तेवढे दिवस तुम्हाला सोडायचे आणि पुन्हा पुढचे दिवस जोडून तुम्हाला 21 दिवस ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर जी अगरबत्तीची उरलेली विभूती आहे ती आपल्याला एका डब्बीमध्ये भरून घ्यायची आहे. थोडीशी विभूती जी आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फुंकून घ्यायची आहे. तसेच जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असेल, किरकिर करत असेल, चिडचिड करत असतील, त्यांना नजर लागलेली असेल तर त्या टायमाला सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांवरनं ही जी विभूती आहे ती 7 वेळा तुम्हाला उतरवायची नाही, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर फुंकून टाकायची आहे. अशा रीतीने तुम्हाला हा विभूतीचा जो आहे प्रभावी उपाय करायचा आहे, कारण ही जी विभूती आहे त्यावर आपण कालभैरव अष्टकमची सेवा केली आहे त्यामुळे ती अभिमंत्रित होते. अतिशय प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर असेल, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होतेच होते, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.